आपुलकीच्या माणसांसाठी चांगले विचार. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्यांच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. मनातलं वेळेवर बोलून टाकावं, नाहीतर साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं. ज्या दारातून तुम्ही अपमानाचा घोट पिऊन परत आलात, परत तिथून हजार वेळा आमंत्रण आले तरी जाऊ नका. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. स्वतःला कधीही कोणापेक्षा कमी समजू नये आणि कोणापेक्षा श्रेष्ठ समजू नये, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो, तर श्रेष्ठ समजल्याने अहंकार निर्माण होतो. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.